आपण मागच्या व्हिडिओमध्ये सिद्धार्थ गौतमाने तपश्चर्याचा मार्ग स्वीकारलेला पाहिलेला आहे आणि तपश्चर्या इतकी कडक केली की अनेक तपस्वी जी होते त्यांच्यासोबतचे ते सुद्धा म्हणजे आश्चर्य करत होते की गौतमाने इतकी कठोर अशी तपश्चर्या चालू केलेली आहे. आणि मग अन्न ग्रहण करण्याचं त्यांच्या जे प्रमाण होतं ते कमी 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 करत अन्न त्याग करण्याचा प्रयत्न केला आणि शरीर इतके क्षीण झाले होते की समजा त्याच्या पोटाला हात लावला तर ते पाठीचा कणा त्यांच्या हाताला लागायचा. अशा परिस्थिती झाल्याच्या नंतर सिद्धार्थ गौतमानं एक आत्मचिंतन केलं की बाबा अशी कडक तपश्चर्या करून आपण पुढील ज्ञान कसं काय, या शरीराला जर इतकं कष्ट दिलं, त्रास दिला, क्षीण होत गेलं तर आपण कुठला मार्ग शोधणार आहे, आपल्यातून काय मिळणार आहे, याच्यासाठी ते चिंतन करू लागले. असं त्यांनी आत्मचिंतन केलं आणि हा काही आत्मसंशोधन केल्याच्या नंतर ताण, भूक हे सगळं वर्ज्य करून आपण काही ज्ञान मिळवू शकणार नाही अशी त्यांची खात्री होत गेली. आणि मग जे काही आपल्या सुखासाठी किंवा आपल्याला स्वर्गप्राप्ती व्हावी याच्यासाठी तपश्चर्या करतात, आपलं शरीराला कष्ट देतात, उपासमार करतात आणि कडक तपश्चर्या करतात. हे कशासाठी करतात? आपल्या सुखप्राप्ती, त्यांना सुखप्राप्ती मिळावी किंवा स्वर्गप्राप्ती मिळावी याच्यासाठी. आणि हे जे आहे ही खोटी आशा आहे की याच्यामुळं आपल्याला स्वर्गप्राप्ती होईल किंवा सुख मिळेल, हा जो दृष्टिकोन आहे त्या तपस्वीचा, हा दृष्टिकोन आपणाला काही पटत नाही. आणि ते खोट्या आशेपायी हे लोक देह हरवून बसलेले असतात आणि तपश्चर्या करतात. आणि शेवटी सुखाच्या पाठी लागून हे क्षुद्र जीवाच्या वाट्याला शेवटी दुःखच येते, शेवटी त्याला यातनाच होणार ना. तुम्ही उपासमार केली, कडक तपश्चर्या केली आणि शरीर जर कामातून गेलं तर त्याचा काय उपयोग आहे या तपश्चर्याचा? आपण तपश्चर्या करून काय मिळवायला पाहिजे? मानव कल्याणसाठी मार्ग शोधला पाहिजे, त्यात काहीतरी मिळायला पाहिजे. आता ह्या तपस्वींच्या प्रयत्नांना आपण काही दोष देणार नाही, परंतु हे जे प्रयत्न आहेत कशाचा तरी आधार असल्याशिवाय आपण आकाशात झेप घेत नाही किंवा आपल्याला पुढं उडी मारता येणार नाही. अशा प्रकारचे तपश्चर्या आहे. दुसऱ्याला दोष देण्याच्या ऐवजी आपण काहीतरी विचार केला पाहिजे किंवा त्याच्यातून काय मिळायला पाहिजे. आणि मग देहाचे उत्पीडन, देहाचे क्लेश हे जे आहे ते हे काही ह्याला धर्म म्हणायचं का? मुळीच नाही. आणि जर फक्त देहाचाच विचार करायचा असेल तर शुद्ध अन्न ग्रहण करून देहाची पवित्रता राखता येते. काय शुद्ध अन्न ग्रहण करून सुद्धा देहाची म्हणजे पावित्र्य राखता येतं, परंतु देहाचं पावित्र्य राखण्याच्या ऐवजी जर आपण शरीर क्षीण करून टाकलं, आपली मानसिकता कशी राहील त्या तपश्चर्येमध्ये विचार करण्याची. आणि जर आपण हे शुद्धतेने व्याकुळ, तृष्णेने व्याकुळ होऊन किंवा भूक किंवा तहान याला मारून आपणाला शक्तिहीन झाल्याच्या नंतर हा जो क्लेश भोगायचा आहे, कष्ट भोगायचा आहे, शक्तिहीन झालं तर अशा माणसाला नवीन प्रकाशाचं ज्ञान कसं काय होणार असं त्यांना वाटलं. आणि त्याच्यातून काही नवीन ज्ञान प्राप्त होईल असं काही शक्य नाही असं त्यांचा ठाम मत झालं. आणि मग ज्याचं चित्तच ठीक नाही, ज्याचं मनच जागेवर नाही, इतकं उपासमार करून तपश्चर्या करत असताना आपल्या चित्ताची एकाग्रतेतून काय साध्य करणार? हे ध्येयप्राप्तीसाठी कसा पोहोचू शकतो माणूस असा? म्हणून शारीरिक गरजा नित्यपूर्ती करूनच चित्तशांती आणि चित्तसंयम योग्य प्रकारे साधता येईल अशी सिद्धार्थाची धारणा झाली. मग त्या काळी उरुवेला येथे सेनानी नावाचा एक गृहस्थ निवास करीत होता आणि सुजाता त्याची कन्या होती. सुजाताने पिंपळाच्या वृक्षाला नवस केला होता, तिला पुत्र प्राप्तीसाठी नवस केला होता. आणि मग तिला पुत्र प्राप्ती झाली आणि ती दरवर्षी त्या पिंपळाच्या वृक्षाची पूजा बांधत राहिली किंवा पूजा करत राहिली. आणि मग तिची मनोकामना पूर्ण झाली, तिचा नवस पूर्ण झाला. आणि मग तिनं काय केलं, आपली दासी पन्ना नावाची दासी होती, हिला पूजेसाठी जागा स्वच्छ करण्याच्या हेतूने वृक्षाकडे पाठवले. कुठल्या? त्या पिंपळाच्या झाडाकडे. तिथली जागा वगैरे स्वच्छ कर, आपण तिथं पूजा मांडू, या दृष्टीनं तिच्या दासीला म्हणजे पन्नाला तिनं पाठवलं. आणि पन्नेला गौतम वृक्षाखाली बसलेला दिसला. आणि हे तिनं करत असताना तिथं ही पन्ना गेली दासी, तर तिथं हा सिद्धार्थ गौतम हा तपश्चर्या करतोय हे तिच्या नजरेस पडलं. आणि तिला वाटले की वृक्षदेवच प्रत्यक्ष अवतारला आहे. तिची भावना अशी झाली, मी या झाडाची पूजा करायची, ह्या वृक्षाची पूजा करायची आणि जणू काही आता इथं मला वृक्षदेवच प्रसन्न झाला की काय असं त्या सिद्धार्थाचं म्हणजे रूप, सौंदर्य आणि चेहऱ्यावरचे भाव, त्यागी वृत्ती पाहून तिला वाटलं वृक्षदेवच इथं अवतरला की काय. मग गौतम अन्नपात्र म्हणजे हे असं वाटल्याच्या नंतर त्या जी पन्ना होती दासी, हिनं हा निरोप आपला सुजाताकडे दिला. आणि सुजातानं मात्र काय केलं, सुजातानं तिची मनोकामना पूर्ण झाली आणि मग तिने सुजाताने गौतमाला एका सुवर्ण पात्रामधून अन्न अर्पण केले. आता त्या गौतमाच्या चरित्रात सांगितलेलं आहे की सुजातानं खीर दिली, म्हणजे पूजा करण्याच्या दृष्टीनं जे आणलं होतं ते अन्न तिनं ते गौतमाला दिलं आणि गौतमानं ते अन्नाचं सुवर्ण पात्र घेतलं आणि नदीच्या काठी गेले आणि त्यांनी सुपतिष्ठ घाटावर स्नान केले आणि अन्न ग्रहण केले. सिद्धार्थ गौतमाने सुजातानं दिलेलं अन्न असं घेतलं आणि खाल्लं नाही, तर ते अन्न घेऊन नदीच्या पात्रावर गेले. आणि सुपतिष्ठ नावाचा घाट होता त्या नदीवर, त्या घाटावर गेले, स्नान केले आणि नंतर ते अन्न ग्रहण केले. आणि त्या प्रकारे तिथंच गौतमाची तपश्चर्या संपली. मग गौतमाने तपश्चर्याचा आत्मक्लेशाचा मार्ग त्यागला आणि हे बाबा शरीराची जी पूर्ती करून जरी तपश्चर्या केली तर आपण चिंतन करू शकतो असं त्याला वाटू लागलं आणि पुढचा मार्ग आपणाला शोधता येईल, आपलं चित्त अगोदर स्थिर असलं पाहिजे अशी त्याची धारणा झाली. आणि अशा प्रकारे सुजाताच्या हातचं अन्न खाल्ल्याच्या नंतर तिथं त्यांनी तो तपश्चर्याचा म्हणजे उपवास करण्याचा किंवा शरीराला कष्ट देण्याचं थांबवलं. तपश्चर्याने आत्मक्लेशाचा मार्गातून आपणाला काही प्राप्त होत नाही अशी त्यांची धारणा झाली. आणि मग ते जे परिव्राजक होते पाच, त्यांनी हे पाहिलं, त्यांनी अन्नग्रहण केलं, त्यांना तपश्चर्याचा भंग केला म्हणजे असं तसं. मग ते नाराज झाले, ते नाराज होऊन ते निघून गेले. आणि गौतमाने मात्र तो अन्नत्यागाचा जो हे होता त्यांचा मार्ग तपश्चर्यामध्ये ते सोडला आणि तपश्चर्याही त्यागली. आज आपण इथं सिद्धार्थ गौतमाने तपश्चर्या का त्यागली हे पाहिले. आता पुढं काय घडते हे पुढील भागात थांबू. कृपा करून हा व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. इथंच थांबूया.